नमस्कार, Shalini's Quick Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला दोन प्रकारचा भात दाखवणार आहे, आ, जो उरलेल्या भातापासून बनवलेला आहे. हे बघा, हा सकाळचा भात होता, अर्धा भात घेतलेला आहे मी. आणि यासाठी आपल्याला फोडणीसाठी साहित्य आहे सगळं. हे बघा, हे तिखट आहे एक चम्मच, हा अर्धा चम्मच हळद आहे, मीठ आहे, मिरची चिरून घेतलेली आहे, कोथ हे आहे मेथी आहे, कोथिंबीर आहे, हे खोबऱ्याचा मसाला आहे, खोबरं बारीक करून भाजलेला, हे लसण जिऱ्याची पेस्ट आहे, हा मॅगी मसाला आहे, असं आपण घेतलेला आहे. आणि हे दोन कांदे चिरून घेतलेले आहे आणि दोन टमाटर पण चिरून घेतलेले आहे आपण इथे. आता हे सगळं साहित्य आपण भात फोडणी घालण्यासाठी वापरणार आहोत. याच्यातला अर्धा कांदा आणि अर्ध टमाटर आपण घेणार आहोत. बाकी सगळं साहित्य आपण मिरची पण अर्धी घेणार आहोत. आणि हे बघा, आता आपण गॅसकडे जाऊ. हे बघा, गॅसवर पॅन ठेवलेला आहे. यावर आपण आता तेल टाकून घेणार आहोत. यामध्ये आता भाताला जेवढं लागेल तेवढं तेल टाकून घ्यायचं. तेल कमीच घाला, भात थोडा आहे त्याच्यामुळे. आता हे तेल गरम झालं की यामध्ये हा अर्धा कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्यानंतर आपल्याला दुसरा भात बनवायचा आहे, त्यासाठी ठेवला आहे अर्धा, म्हणजे जसे दोन कांदे चिरून घेतलेले होते. आणि यामध्ये ही मिरची पण अर्धी टाकून घ्यायची आणि हे चांगला कांदा लालसर होऊ द्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये लसण जिऱ्याची पेस्ट आहे, एक चमच घेतली होती, ही टाकून घेतली आणि छान फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, याचा असा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. आणि आता हे खोबऱ्याची जे आपण मसाला करून घेतला होता तो पण आहे, तो टाकला आहे मी, तो पण टाकून चांगलं फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे टमाटर आहे, हे टमाटर पण आपण अर्धे म्हणजे दोन कापून घेतले होते, त्यामधले एक टाकलेला आहे आपण आणि ते पण चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये ही मेथी आहे, ती टाकून घेतली आपण, अर्धी मेथी टाकून घेतली. हा मॅगी मसाला आहे, हा पण आता आपण पूर्ण टाकून घेणार आहोत. एक पुडी घेतली होती मॅगी मसाल्याची मी, ती पूर्ण टाकून घ्यायची आपल्याला, चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. आणि त्यामध्ये आता हे तिखट आहे, एक चम्मच होतो, अर्धी चम्मच हळद आहे आणि एक चम्मच आपलं मीठ होतं, ते टाकून घेतलं आहे. आणि आता चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला याला. हे बघा, आणि यामध्ये आता हा भात टाकून घ्यायचा. तुम्ही यामध्ये आलूचे बारीक काप करून पहिले तळून टाकू शकता, हो, किंवा वाटाणे असेल तर वाटाण्याचे दाणे टाकू शकता, तुरीचे दाणे टाकू शकता, पण आता माझ्याकडे नसल्यामुळे मी टाकले नाही. आणि असा हा भात आता आपण पूर्ण चांगल्या तऱ्हेने फिरवून घ्यायचा आपल्याला.
आणि हा मसाला पूर्ण भाताला लागला पाहिजे. अशा तऱ्हेने पूर्ण भात चांगला फिरवून घ्यायचा आणि याचे जे गडे आहे भाताचे ते चांगले हाताने पूर्ण त्याला बारीक करून घ्यायचे आहे. मोकळा मोकळा भात होईल तो आपला आणि हा मसाल्याचा भात आपला तयार होऊन जाईल आता एका मिनिटामध्ये. आणि एक मिनटं याला थोडी वाफ काढून घ्यायची पण आहे आपल्याला. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत तर बघत चला. आणि हे बघा, एक मिनिट आपण वाफ काढून घेतली. आता हे बघा, भात किती छान तयार झालेला आहे. आता हा भात आपण कोथिंबीर टाकून सर्व करू. आणि हे गडे पण छान पूर्ण फोडून घ्यायचे आहे पांढऱ्या भाताचे. आणि हे बघा, भात किती छान झालेला आहे. यामध्ये जर आलूचे बारीक काप करून टाकले असते तर छान झाला असता अजून, कारण का उरलेला भात जो असते पांढरा तो खाण्यासाठी खूप त्रास होतो आणि असा जर केला तर सगळेजण आवडीनं खातात आणि भात पण संपून जाईल तुमचा. म्हणून ही मी आयडिया सांगितली आहे तुम्हाला. आता हा भात बघा किती छान झालेला आहे. हा पूर्ण भात एकदम चांगला दिसत आहे. यावर आता कोथिंबीर टाकून आपण याला खाऊ शकतो. आता अशाच प्रकारे मी दुसरा भात केला आहे. तो अर्धा भात काढून ठेवला होता आणि हे साधं वरण आहे. हे सकाळचं साधं वरण होतं. आता त्यासाठी लागणारे हे साहित्य बघा. यामध्ये हळद घेतली आहे, हा मॅगी मसाला आहे, हे खोबऱ्याचा जो मसाला आहे तो घेतला आहे. याच्यातल्या ह्या दोन तीन मिरच्या, ही मेथी, कोथिंबीर, हे आलं लसणाची पेस्ट आहे, मीठ आहे एक चमच, एक चमच तिखट आहे लाल, आणि हे एक टमाटर आणि एक कांदा आहे चिरून घेतलेला. आता आपण गॅसकडे जाऊ आणि हा पण भात तुम्हाला जसं नामदेव राईस करतो त्या प्रकारे तुम्हाला मी करून दाखवणार आहे. तर तुम्ही बघा, हा हे बघा साधं वरण आहे आणि भात पण आहे अर्धा. तर आता आपण गॅसकडे जाऊ. आता ह्याच पॅनमध्ये आपण करणार आहोत. तर पॅन आता गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. आता आता आपल्याला जेवढं आवश्यक लागेल तेवढंच तेल टाकायचं, जास्त तेल नाही टाकायचं. आता यामध्ये आपण तेल गरम झालं की कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, हा एक कांदा आहे, मी चिरून घेतलेला होता, तो टाकून घ्यायचा पूर्ण आणि चांगलं या कांद्याला फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि पूर्ण कांदा असा फ्राय होईल हा छान. हे बघा, पूर्ण फ्राय झालेला कांदा होत आहे आपला चांगला. आणि यामध्ये आता आपण बाकीचं साहित्य सगळं टाकून घेणार आहोत. त्यासाठी आता आपल्याला कांद्याला पूर्ण चांगलं शिजू द्यायचं आहे यामध्ये. आणि यामध्ये आता आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची ही तिखट होती त्यामुळे मी तिखट जास्त टाकलेले नाही आहे. त्यामध्ये एकच चमच तिखट घेतलं होतं. आता ही लसण जिऱ्याची पेस्ट आहे, एक चमच घेतली होती, ती पण टाकून घ्यायची आणि चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये आता हा कोरडा मसाला होता तो खोबरं भाजून केलेला खोबऱ्याचा, तो टाकला आहे, तो पण टाकून फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तो फिरवल्यानंतर यामध्ये आपण आता टमाटर टाकून घेणार आहोत. हे बघा, यामध्ये टमाटर टाकून छान फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. हा टमाटर टाकून फिरवून घेतल्यानंतर ही मेथी आहे, ही मेथी टाकून घ्यायची आणि छान फिरवून घ्यायचं आहे मेथी टाकून पण आपल्याला. आता मेथी पण चांगली तेलामध्ये होऊ द्यायची आपल्याला. आणि यामध्ये आता आपण हे लाल तिखट आहे, हळद आहे, नाही हा मॅगी मसाला आहे, हळद आहे आणि मीठ होतं, हे टाकून पूर्ण चांगलं फिरवून घ्यायचं. पूर्ण चांगलं फिरवल्यानंतर यामध्ये हे बघा, यामध्ये हे साधं वरण होतं, घट्टच होतं, ते टाकून घेतलं मी. आता हे वरण टाकल्यानंतर पूर्ण चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला पूर्ण ह्या वरणाला लागला पाहिजे, असं पूर्ण फिरवून घ्या चांगलं. आणि ह्या वरणाला आपण उकळी येऊ द्यायची आपल्याला. हे बघा, पूर्ण मसाला यामध्ये चांगला पूर्ण होऊन राहिला आहे. आणि हे असं फिरवत राहायचं, पूर्ण चांगलं फिरवून घ्यायचं याला, पूर्ण मसाला यामध्ये लागलेला पाहिजे. आणि हे थोडंसं दोन उकळ्या येऊ द्यायचे याला चांगल्या. आणि यामध्ये आता हा भात टाकायचा आहे आपल्याला. भात कमी असला तरी चालेल, खूप चांगला भात होतो, या करून पहा. आणि या वरणामध्ये हा भात टाकून घ्यायचा आहे आपल्याला पांढरावाला, आणि पूर्ण चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. हा भात पूर्ण ह्या वरणामध्ये, साध्या वरणाच्यामध्ये पूर्ण मिक्स झाला पाहिजे. आणि हे बघा, पूर्ण हा असा भात फिरवून घ्यायचा चांगला. आणि जर डाळ भात खाण्यासाठी आपल्याला कंटाळा येत असेल एखाद्या वेळेस, तर संध्याकाळी उरलेला भात आणि साधं वरण जरी राहिलं तरी असं करून खाल्लं तर खूप छान लागते. आणि हे बघा, दोन मिनिटातच आपला भात पूर्ण चांगला शिजून गेलेला आहे. आणि शिजल्यानंतर हे बघा, हे बघा छान फिरवून घ्यायचं आपल्याला. आणि चांगला फिरवल्यानंतर हे बघा किती छान भात झालेला आहे आपला. आणि एकदम याचं हे जे वरण आहे आटू नाही द्यायचं आहे आपल्याला, आपल्याला एकदम घट्ट नाही करायचा आहे, असा थोडासा पातळसरच ठेवायचा. आणि हे बघा, एवढी असं एवढा असा पातळ पाहिजे आणि खूप छान लागतो हा भात गरम गरम. तुम्ही सांबार टाकून त्यावर खाऊ शकता.
आणि आता हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. काही कॉमेंट असेल तर ते पण सांगा. हे बघा, आपला दोन प्रकारचा भात तयार झालेला आहे. धन्यवाद.